नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्ष तसेच शिवसेना शिंदे गट तसेच अजित पवार गट यांनी आपण निवडून आल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं जाहीर केलं होतं, परंतु एकवीसशे रुपये देणं तर सोडाच, या सरकारनं एकवीसशेवरून पाचशे रुपयांपर्यंत हप्ता लाडक्या बहिणींचा आणलेला आहे. त्याचं कारण असं आहे, आठ लाख बहिणी ह्या नमो शेतकरी हप्ता महिन्याला उचलत असल्याचं निदर्शनास आल्यानं महायुती सरकारनं असा निर्णय घेतलेला आहे. त्या आठ लाख बहिणींना आता महिन्याला दीड हजाराऐवजी फक्त पाचशे रुपयांचा लाभ भेटणार आहे. या योजनेत अनेक काही अटी घालून महिलांना या लाभापासून वंचित करण्याचा या सरकारचा प्रयत्न असल्याचं दिसून येत आहे. एकीकडे तिजोरीचा बहाणा करायचा आणि दुसरीकडं नाही तिथे पैसे उधळायचे असं या सरकारचं प्लॅनिंग दिसतंय. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.